कोल्हापूरची जीवनदायिनी असणाऱ्या पंचगंगा नदीचे प्रदूषण रोखा आणि पंचगंगा नदीमध्ये शिल्पवैभव असणाऱ्या ऐतिहासिक मंदिरांचे पुनर्स्थापन करावं या मागणीसाठी कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्ते शाहू विचारक फिरोज शेख आणि उदय लाड यांनी आज पंचगंगा नदीमध्ये पाण्यात उभे राहून आत्मक्लेश आंदोलन केलं. पावसाळ्याच्या पूर्वी पाण्यातील ही मंदिरे तात्काळ पुनर्स्थापित करावीत आणि पंचगंगेत मिसळणाऱ्या सांडपाण्याने होत असलेले प्रदूषण रोखावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी फिरोज शेख यांनी दिला.
काय सांगाल, आज तुम्ही पंचगंगा प्रदूषण आणि पंचगंगे नदीमधलं जे शिल्पवैभव आहे ते जपावं, त्याचं संवर्धन व्हावं यासाठी तुम्ही एक पाण्यात उभारून आंदोलन करताय?
हो, खरं तर बघायला गेलं तर आत्ता जानेवारी आणि मे हा पूर्णपणे पावसाळा नसलेला सीझन आहे. या महिन्यामध्ये आपल्या जे मागं आपलं दिसतंय मंदिर हे 70% पाण्यात गेलेलं आहे आणि पुढच्या पावसात हे नामशेष होण्याच्या मार्गावरती जाऊ शकतं जर प्रशासनानं काळजी घेतली नाही तर. आणि असं काही वाटतं की इकडे दुर्लक्ष करण्याच्या मागचं कारण हे तर नाही आहे की हे मंदिर निघून जावं पाण्यामध्येच, आणखीन जबाबदारी झटकली जावी, तर आम्ही तसं होऊ देणार नाही आहे. आणि म्हणूनच जानेवारी महिन्यात आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. मंदिरांचं रिस्टोरेशन, पुनर्स्थापन व्हायला पाहिजे आणि घाट परिसर स्वच्छ व्हायला पाहिजे. अत्यंत दुरवस्था झालेली आहे पंचगंगा नदीची. अनेक नाले प्रदूषित करतायत नदीला आणि शासनाची फक्त पावसाळ्यामध्ये याविषयी चर्चा होते, नंतर कुठेही कधीही अंमलबजावणी होत नाही आणि पुढचा पावसाळा नेहमीच आहे तो पावसाळा असं दरवर्षी चाललेला आहे. आणि निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या मंदिराचं रिस्टोरेशन झालं पाहिजे, अन्यथा आम्ही अत्यंत तीव्र पद्धतीनं आंदोलन करू आणि प्रदूषण थांबलं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे.
आज सकाळपासून सुरू केलेले हे आंदोलन महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विनंतीनंतर दुपारी स्थगित करण्यात आलं. आंदोलकांनी तात्काळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांसमवेत बैठक घेऊन याबाबत कार्यवाही करावी अशी मागणी आंदोलकांनी अधिकाऱ्यांकडे केली. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सामाजिक कार्यकर्ते किशोर घाटगे, जिजाऊ ब्रिगेडच्या सुनीता पाटील यांच्यासह महिला पदाधिकारी यांनी देखील उपस्थिती लावली. राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या महिला सदस्यांनी देखील यावेळी अधिकाऱ्यांना जाब विचारत नदीवर गार्ड नेमून नदीमध्ये प्रदूषण करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेचे अग्निशामक दल आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.